काय बनवायली? तर हा जो ब्लॉग आहे ना 19 तारखेचा ब्लॉग आहे आणि खूप लेट झालं हा ब्लॉग टाकायला, कारण बरेच दिवस झालं माझी तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे. आणि आत्ता टायमिंग सांगते तुम्हाला, आता सकाळचे 4:30 4:45 झालेली आहेत आणि आमच्या सगळ्यांचं आवरून झालं आहे. नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 5:15 वाजले आहेत. आता आम्ही जात आहोत स्टेशनला, कारण आम्हाला जायचं आहे पुण्याला माझ्या बहिणीकडे. तर चला आता आपण जाऊयात. आणि जाण्या अगोदर मी घरातलं सगळं आवरून घेतले, तुम्हाला पण दाखवते. आत्ता 5:15 वाजले आणि किचनचं पण सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं आहे. आणि आमचा शिव पण रेडी झाला आहे एकदम मस्त, हो ना? इकडे बघ शिव, शिवचं आवरलं काय सगळ्यांना.
मला तू दाखव. हाय.
तर आयुष्यनं पण आवरलेलं आहे. काय लागलं काय म्हणजे दमानं ना बाळा, किती गडबड करते. नाही नव्हती उघडले.
सकाळ बी व्हायली बघ.
आता 5:30 वाजलेत ना, म्हणून सकाळ होते.
धीरे धीरे सकाळ व्हायली.
धीरे धीरे व्हायली. तर आत्ताची जी क्लिप तुम्ही बघितली, ह्यांनी शूज वगैरे घालतायत ती, तर तेव्हा एकदम ब्लॅक फिगर असं आमच्या समोरून गेली. तर त्यावेळेस ना आम्हाला एकदम असं एवढं काही क्लिअर दिसलं नव्हतं, फक्त थोडा आवाज येत होता. आणि त्याच टायमाला पण बाळ खूप जास्त रडायला लागलं होतं, म्हणून मग या व्हिडिओचा आवाज मी बंद केलेला आहे. तर अजून एका व्हिडिओमध्ये तीच फिगर परत एकदा शो झाली आहे, ती क्लिप पण मी या ब्लॉगमध्ये टाकलेली आहे. तुम्ही नक्की पूर्ण ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. आणि सकाळच्या टायमाला असं काही दिसावं का बरं, ह्याच्या आधी पण खूप लवकर आम्ही गावी वगैरे जाण्यासाठी पण निघालेलो आहोत, म्हणजे कधी 4 वाजता 4:30 वाजता पण कधीच आमच्यासोबत असं काही झालं नाही, पण फर्स्ट टाईम असं काहीतरी झालं. 2 वेळेस ती सावली आमच्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर दिसत आहे. तर ते काय होतं आणि तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही मागचा ब्लॉग नसेल बघितला की पुण्याला जाताना आमच्यासोबत काय घडलं, तर त्या ब्लॉगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो नक्की पहा तुम्ही आणि त्यानंतर हा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण कळेल.
हा हो. काय करतो तू? अरे काय काय मावकडे चालला ना? हा हा, मावकडे चालला. इकडे इकडे, इकडे. कुठे चालला बाबू? कुठे चालला? स्माइल कर ना. <laughs>
तर सकाळी 6 वाजता आम्ही स्टेशनला पोहोचलो. त्यानंतर 6:30 वाजताची आमची ट्रेन होती. तर 6:30 वाजता मग ट्रेन वगैरे आली, ट्रेनमध्ये बसलो आणि बाळ इथं बघू शकता झोपी गेला आहे, कारण शिवनं सकाळी 4 वाजल्यापासून उठलेला होता आणि आम्हाला पण आवरायचं होतं, त्यामुळे मग आम्ही पण लवकर उठलेलो. तर बाळाची झोप नव्हती झाली म्हणून मग तो झोपला होता मस्त. गाडीमध्ये कसं हवा वगैरे लागत होती ना, त्यामुळे मग लगेच त्याला झोप लागली आणि तो झोपला ना, म्हणून मग तो शांत बसला. नाही तर मग जागा असला असताना तर खूप त्यानं परेशान केलं असतं. तर साधारणपणे 1 तास बाळ झोपला होता. त्यानंतर आता तो उठला आहे, तर मस्तपैकी तो खेळत आहे. तर पुण्याला जायला काय एवढा वेळ नाही लागत मुंबईपासून, तर 2-3 तास लागतात. तर आता 3 तास झालेले. त्यानंतर इथे आम्ही उतरलो, म्हणजे शिवाजी रोडलाच उतरलो, कारण इथून माझ्या बहिणीचं घर जवळ आहे त्यामुळे. तर आता इथून आम्ही ॲटो करून जाणार आहोत बालेवाडीला, कारण तिथे राहते माझी बहीण. तर चला आता पटकन आम्ही जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलते तुमच्यासोबत.
ऑटोवाले इथपर्यंत सांगितलं होतं काय?
हो. दादा कुठे? दादा दादा भैया कुठे? भैया आपला. आताच आम्ही पोहोचलो आहोत माझ्या बहिणीच्या घरी. आणि ही बघा, ही आमची आहे चंचल आणि ही आमची अक्कू स्वयंपाक करते. अक्कू हाय कर सगळ्यांना. तो इथे अक्कू स्वयंपाक बनवत आहे. आणि चला तुम्हाला बाहेर घेऊन जाते. इथे बसले आरूचे पप्पा मस्त. कसं वाटतं इथं? भारी वाटतं एकदम. इथे आहेत माझे भाऊजी. हाय करा सगळ्यांना, हाय करा ना सर. आणि शिवनं मस्तपैकी चंचल जवळ बसलाय आता. चला आता मी भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. आणि हे बघा किती सुंदर देवपूजा केली आमच्या चंचलने. हा.
तर आता आम्ही घरी आलो आणि त्यानंतर आमची जी अक्कू आहे ती इथे स्वयंपाक बनवत आहे. तर माझी मोठी बहीण आहे, पण आम्ही सर्वजण लहानपणापासूनच म्हणजे अक्कूच म्हणतो तिला, तर म्हणून मग मी पण म्हणते. आणि त्यानंतर मग इकडे थोडंसं बाहेर आलं तर इकडे इतकं मस्त वाटत होतं ना, सगळीकडं असे झाडं वगैरे लावले होते, तर खूप छान असं वाटत होतं, एकदम मोकळं वाटत होतं इकडे आल्याच्या नंतर.
<laughs> ते बघ इकडं तोड करायला तू तिकडे गेली की. माऊ कुठे पिल्लू? शिव माऊ कुठे? माऊ तुला माहिती आहे बिलकुल रडलं नाही इकडे यायचं तर, नाही तर येरी ना ट्रेनमध्ये यायचं म्हणले की रडतेले. आरू माऊला बोललं की नाही? काय झालं? तर आत्ताच आम्ही बाहेरून आलो, बाहेर गेलो होतो आणि शिव पण इथं झोपलेला आहे. तर आता दुपारची वेळ आहे, 2:30 वाजले. तर आता मी मस्तपैकी खिचडी बनवणार आहे आज. चला आता पटकन मी बनवून घेते.
तर त्यानंतर मी सकाळी दुसरं काही शूट केलं नाही, कारण नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि सकाळी ना खूप जास्त हॅवी जेवण केलं होतं, म्हणजे भजे, पापड्या, रस, चपाती, पनीरची भाजी असं भरपूर असं तिनं बनवलं होतं. तर त्यामुळे मग थोडासा आराम केला जेवण झाल्याच्या नंतर. आणि आता दुपारची वेळ आहे, तर अक्कूला म्हणलं की मीच खिचडी बनवते, म्हणून मग इथे मी खिचडी वगैरे बनवून घेत आहे.
जिरे टाकले थोडे, 1 चमचा. तर आता टाकते आलं आणि लसूण.
आलं लसूण टाकल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा कांदा टाकला आणि थोडासा कांदा वगैरे फ्राय होऊ देणार आहे चांगलं आणि नंतर टोमॅटो वगैरे टाकणार आहे. तर 2-4 मिरच्यासुद्धा यामध्ये टाकलेल्या आहेत.
तर आता कांदा चांगला तळलाय, मिरच्या पण तळल्यात. आता टोमॅटो, कढीपत्ता आणि बटाटे सगळे टाकून घेते. आणि कधी कधी ना अशी मिरच्याची पण खिचडी मस्त लागते. तर आज मी तशीच बनवणार आहे, साधी सिंपल पण एकदम भारी, खायला चवीला छान लागेल अशी. तर आता कुकरमधल्या सगळ्या भाज्या वगैरे शिजून झाल्यात. तर आता तांदूळ वगैरे पण स्वच्छ धुवून घेतलेत. तर यामध्ये मुगाची डाळ, आता तांदूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते.
तांदूळ टाकले, त्यानंतर 5 मिनटं ठेवलं आणि चवीनुसार मीठ टाकलं त्यामध्ये आणि थोडीशी हळद आणि नंतर ना थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर चला आता कुकर लावून घेते.
काय बनवायली?
भजे बनवायले.
भजे बनवायली ना? अक्कू मस्तपैकी इथं भजे बनवायली आणि आज मस्त आम्ही खिचडी भजे खाणार आहोत दुपारी, है ना? इथं बनवलेत मस्त एकदम कुरकुरीत असे भजे. चला
तर आता खिचडी भजे झाले होते म्हणून मग गरम गरम ह्यांना जेवायला दिलं आणि शिव पण त्याच्या पप्पाच्या बाजूला किती मस्त बसला आहे बघा. आणि आरूला पण नंतर जेवायला वगैरे दिलेलं आहे. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो.
कशी झाली हो खिचडी आणि भजे कसे झाले? छान झाले, ठीक आहे. आणि आरू पण इथे आता जेवायला बसलाय आणि पिल्लू पण बसलाय यांच्या बाजूला बघा.
2 भजे देऊ.
भजे दिलेत ना ताटात आहेत ना.
छान झाली. आता भजे खाऊन सांग कसे झाले.
मम्मी वजन जाणार.
भजे पण छान झाले. ठीक आहे, करा जेवण करा. हां, जेवण करा. पिल्लूला काय खायचं? हो, पिल्लू भजे खातो. आता जास्त नको करू. हां, आता सगळे जेवण वगैरे करतायत आणि आम्ही पण जेवण वगैरे करून घेणार आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.